सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला अ, शेतकरी ओळख क्रमांक AgriStack या संकल्पनेअंतर्गत अ, गावोगावी शेतकरी ओळख क्रमांक देण्याचं काम सुरू आहे. सी एस सी केंद्रावर शेतकऱ्यांनी रांगा लावलेल्या आहेत व मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी ओळख क्रमांक घेण्याचं काम सुरू आहे. पण अ, काही सी एस सी चालकांच्या मते शेतकरी ओळख क्रमांक घेताना काही अडचणी येत आहेत. तर ह्या अ- समस्या, ह्या अडचणी काय आहेत व या समस्याचं निराकरण काय आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया व भविष्यामधील अ, समस्या व त्यांचे समाधान तुम्हाला जाणून घेण्यासाठी नोटिफिकेशन यावे असं वाटत असेल तर चॅनलच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सी एस सी केंद्रावरती येणाऱ्या समस्याबद्दल आपण बोलणारच आहे, पण तत्पूर्वी थोडं AgriStackची पार्श्वभूमी जाणून घेऊ. AgriStack आहे काय? AgriStack या योजनेअंतर्गत अ, प्रत्येक शेतकऱ्याचा आधार क्रमांक हा त्याच्या शेताशी लिंक केला जाणार आहे आणि त्याला एक ओळख क्रमांक मिळणार आहे. केंद्र शासनाच्या Public Digital Infrastructure for Agriculture या संकल्पनेअंतर्गत भारतातील प्रत्येक शेतकऱ्याला एक शेतकरी ओळख क्रमांक मिळणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय पारित केला आहे व त्या अनुषंगाने अ, गावोगावी गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक देण्याचे काम सुरू आहे. तसेच दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सी एस सी चालकामार्फत शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं आहे व जवळजवळ सात लाखाच्या आसपास अ, शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक घेतला आहे. पण काही सी एस सी चालकांचे असे मत आहे की त्यांना अ, काही समस्यांना अ, तोंड द्यावं लागत आहे. तर त्या समस्या काय असू शकतात व त्याचं निराकरण काय असू शकतं? आधार क्रमांक टाकला असता तिथे ओ टी पी न येता एक फॉर्म ओपन होतो व ते पुढे जात नाही. कदाचित ही तांत्रिक अडचण असू शकते व ही लवकरही सुटू शकते. तर अशा शेतकऱ्यांनाही मिळणार आहे.
शेतकरी ओळख क्रमांक.
तसेच अ, काही सी एस सी चालकांना कंटिन्यू एडिटिंगचा मेसेज येतोय, ही पण कदाचित एक तांत्रिक अडचण असू शकते व भविष्यामध्ये ही अडचण अ, सॉल्व्ह होऊन अशा शेतकऱ्यांनाही शेतकरी ओळख क्रमांक मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांना हा अ, शेतकरी ओळख क्रमांक मिळणार आहे. एकही शेतकरी या शेतकरी ओळख क्रमांकापासून वंचित राहणार नाहीये. तसेच अ, आपल्याला तिथे जेव्हा आधार नंबर टाकतो, ओ टी पी येतो, मोबाईल व्हेरिफिकेशन होतं. नंतर जो तुमचा पत्ता आहे तो लोकल लँग्वेजमध्ये काही शेतकऱ्यांचा तिथे पत्ता येत नसेल तर तिथे आपण स्वतः टाईप करण्याची तिथे फॅसिलिटी दिली आहे किंवा काहीचा राहता पत्ता व आधार कार्डवरचा पत्ता यामध्ये तफावत असेल तर तिथे इन्सर्ट रेसिडेन्शियल ॲड्रेस या बटनवर क्लिक करून तुम्ही तिथे नवीन पत्ता टाकू शकता. तसेच त्याच्यामध्ये ईमेल आणि कास्ट सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी नाही आहे. तिथे फक्त कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. कास्ट सर्टिफिकेट जर नाही निवडले तरी चालू शकते. त्यापुढे काही सी एस सी चालकांना अशी समस्या येत आहे की फेच लँड डिटेलवर क्लिक केले असता व त्याचा गट नंबर टाकला असता केवळ तिथे एकच गट उपलब्ध होतोय. तर अशा केसमध्ये तुम्ही परत फेच लँड डिटेल टाकून तिथे नवीन गट ॲड करू शकता. तसेच तुमची जमीन इतर जिल्ह्यामध्ये किंवा इतर तालुक्यामध्ये असेल तर परत फेच लँड डिटेल करून तुम्ही जिल्हा, तालुका, गाव व गट नंबर तिथे ॲड करू शकता. आणि इथे बरेच शेतकऱ्यांना किंवा सी एस सी चालकांना अशी शंका येत आहे की ज्यांचं सामायिक खातं असेल, संयुक्त खातं असेल, त्यांना हा शेतकरी ओळख क्रमांक काढता येणार आहे का? तर प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं खातं सामायिक असो, संयुक्त असो, त्यांनाही हा शेतकरी ओळख क्रमांक काढता येणार आहे. तसेच काही शेतकऱ्यांना अशी समस्या येत आहे की दोन तीन महिन्यापूर्वी त्यांची वारसाची नोंद झाली किंवा खरेदी विक्रीची नोंद झाली तर तिथे जुनेच नाव येत आहे, त्यांचे नाव तिथे येत नाही आहे. तर अशाच केसमध्ये तुम्ही my name not in a list या बटनावर क्लिक करून साईडला तिथे क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तिथे तुमचं नाव उपलब्ध असेल व तुम्ही तिथं नाव सिलेक्ट करून व्हेरीफाय ऑल लँड या बटनावरती क्लिक करायचं आहे. तसेच काही सी एस सी चालकाच्या मते त्यांना अशी समस्या आहे की सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह ॲज अ ड्राफ्ट येत आहे. तर अशा केसमध्ये लोकल लँग्वेजचे नाव भरताना तिथे काही स्पेस दिला असेल किंवा पूर्ण फॉर्ममध्ये जर कुठे रेड रंगाचं काही दिसत असेल तर तिथे दुरुस्ती केल्यानंतर सेव्ह बटन हे तुम्हाला ॲक्टिवेट झालेलं दिसेल. यानंतर तुमचं ई के वाय सी झाल्यानंतर शेतकरी ओळख क्रमांकाचा मेसेज हा तुम्हाला जाणार, शेतकऱ्यांना जाणार आहे. आणि शेतकऱ्यांना एनरोलमेंट I D गेल्यानंतर अप्रुव्हलची प्रक्रिया काय असेल किंवा अप्रुव्हल कसे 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 दिसते, पेंडिंग स्टेटस नंतर अप्रुव्हल स्टेटस कसा येईल. नेम मॅच स्कोअर. आता नेम मॅच स्कोअर काय आहे? तर नेम मॅच स्कोअर म्हणजे आधार कार्डवरती असणारं तुमचं नाव व सातबाऱ्यावरती असणारं नाव याच्यामधील जो स्कोअर आहे त्याला आपण नेम मॅच स्कोअर म्हणतो. हा नेम मॅच स्कोअर जर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असेल तर त्याचे ऑटो अप्रुव्हल होईल, पण वीस ते ऐंशी या दरम्यान जर असेल तर ते गावचे ग्राम महसूल अधिकारी हे ह्याला अप्रुव्हल किंवा रिजेक्ट करू शकतात. तसेच हा नेम मॅच स्कोअर वीस टक्क्यापेक्षा कमी असेल तर गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत तहसीलदार साहेबांकडे जाणार आहे व तिथून योग्य ती पडताळणी करून त्याला अप्रूव्ह किंवा रिजेक्ट होणार आहे. तर ही होती अप्रुव्हलची प्रक्रिया. अप्रुव्हल केल्यानंतर त्याला सेंट्रल I D म्हणजेच farmer I D, central I D आणि फार्मर I D हा दोन्ही एकच आहे. हा चोवीस तासाच्या आसपास येऊ शकतो किंवा काही लोकांना लगेच येऊ शकतो. हे depend upon the scheduler scheduler कसे रन होतात त्याच्यावरती त्यांना हा I D generate होणार आहे.
तसेच आपण हे जाणून घेऊ की ग्राम महसूल अधिकारी यांनी अप्रुव्हल ऑब्लिक रिजेक्टची प्रक्रिया कशी करायची आहे हे आपण जाणून घेऊ.
सुरुवातीला आपल्याला M H F R dot AgriStack dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. फार्मर रजिस्ट्री वर्कफ्लोला क्लिक केले असता खाली verify oblique approve farmer details आपल्याला येतील. त्याच्यानंतर आपल्याला व्ह्यू फार्मर स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ड्रॉपडाऊन करून खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर तिथे आपल्याला एक ड्रॉपडाऊन मेनू दिसणार आहे. त्याच्यामध्ये अप्रूव्ह ऑब्लिक रिजेक्ट असेल तिथे आपला शेरा नमूद करून उजव्या साईडला तिथे एक अपडेट बटन असणार आहे, त्या अपडेट बटनवर क्लिक करायचं आहे.
तसेच आपण केलेल्या कामानंतर परत आपल्याला त्याचा रिपोर्ट कसा पाहायचा आहे, कुठे पाहायचा आहे हेही आपण जाणून घेऊ.
तलाठ्यांनी लॉग इन केल्यानंतर फार्मर रजिस्ट्रीमध्ये जायचं आहे. फार्मर रजिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर रजिस्टर फार्मर लिस्टवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर फार्मर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला दिसेल उजव्या साईडला तुम्ही बघू शकता टोटल किती काउंट आहे आणि टोटल किती झालं. इथे तुम्ही तारीखही बदलू शकता, तुमचं गाव बदलू शकता, तुम्हाला ज्या गावाचं बघायचं आहे त्या गावाचं तुम्ही इथून रिपोर्ट घेऊ शकता.
आणि ज्या शेतकऱ्यांनी त्यांची एनरोलमेंट केली आहे त्यांना एनरोलमेंट स्टेटस जर बघायचा असेल तर तो कुठे बघायचा आहे हे पण आपण समजून घेऊया. तर अशा प्रकारे आज आता लगेच तुम्ही तुमचा शेतकरी ओळख क्रमांक घ्यायचा आहे, सी एस सी केंद्रावर जायचं आहे. आपल्या नजदीकच्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती शेतकरी ओळख क्रमांक देण्याचं काम जोरात सुरू आहे. आपणही कुठे मागे राहू नये, तर लवकरात लवकर शेतकरी ओळख क्रमांक घ्या. आणि आपल्या काही शंका, काही समस्या असतील तर कृपया कॉमेंट्समध्ये तुम्ही नोंदवा आपल्या शंका आणि त्याच्यावरती आपण लवकरच नवीन व्हिडिओ तयार करू. तोपर्यंत धन्यवाद.